AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा व अंगणवाडीमध्ये परसबाग फुलवले जात आहेत. याच धर्तीवर शिवनीपाट जिल्हा परिषदेच्या शाळेने देखील परसबाग फुलवली. मात्र त्यातून चिमुकल्यांना पौष्टिक आहारासोबतच परसबागेतून गणितीय शिक्षण देण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. विद्यार्थ्यांच्या शाळेत प्रवेश झाल्यावर तो शिकला पाहिजे व शाळेत टिकला पाहिजे, तसेच त्याला दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळायला हवे, यासाठी शासन नवनवीन उपक्रम राबवित आहे. याचाच एक भाग म्हणजे विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन योजना आहे. शाळेत विद्यार्थ्यांना रुचकर व पौष्टिक आहार मिळावा यासाठी शासन प्रयत्नशील आहे. शासनाने एक परिपत्रक काढून सर्व शाळांमध्ये परसबाग निर्माण करण्याबाबत सूचित केले आहे. या परसबागेतून विद्यार्थ्यांना हिरव्या भाज्या मिळतील व त्याचा उपयोग पोषण आहारात केला जाणार आहे. बोरी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवनीपाट येथील उपक्रमशील मुख्याध्यापक रवींद्र यमसलवार व शिक्षिका सुरेखा मेश्राम यांनी शाळेत परसबाग निर्माण करण्याचा निर्णय घेतला. याला शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला. शाळेला लागून असलेल्या पडीक जागेवर श्रमदान करून ती सपीक बनविली व या जागेवर परसबाग फुलविली. यातून गणितीय शिक्षण देखील देण्यात येत आहे. केवळ भाजीपाला लावूनच परसबाग तयार न करता यातून विद्यार्थ्यांना काही शिक्षण देता येईल का, या दृष्टीने शिक्षकांनी नियोजन केले. परसबागेतून विद्यार्थ्यांना गणितीय शिक्षण मिळावे यासाठी भौमितिक आकाराच्या आकृत्याचे वाफे तयार केले. यात मेथीच्या भाजीचा त्रिकोण, पालक भाजीचा चौकोन, चवळी भाजीचा षटकोन, भेंडीचा आयात, गाजराचा लघुकोन व काटकोन कांदे, मुळ्याचा रेषा व शेरा रेषाखंड, गवार फल्लीचा चौरस, काकडीचा चौकोन, वांगे टोमॅटोचा वर्तुळ अशा प्रकारच्या भौमितिक आकृत्या तयार करून गणितीय शिक्षण दिले जात आहे. पालकांना सुद्धा याचे मोठे कुतूहल वाटत आहे. परसबागेत काम करताना विद्यार्थी गणिताचे धडे घेत आहेत. सदरील माहिती शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र यमसलवार यांनी दिली.